धुळे गुंतवणूक परिषदेत हजारो कोटींचे करार, बावनकुळेंनी केले अनुप अग्रवाल यांचे कौतुक. उद्योग संचालनालय आणि जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेत आज हजारो कोटी रुपयांचे गुंतवणूक करार झाले. शहरातील हॉटेल टॉप लाईन येथे झालेल्या या परिषदेचे उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाले. या परिषदेत राज्यातील आणि राज्याबाहेरील विविध उद्योगांनी धुळे जिल्ह्यात गुंतवणूक करण्यास उत्सुकता दर्शविली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या उद्योगांच्या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यावेळी बोलताना मंत्री बावनकुळे म्हणाले, धुळे जिल्हा गुंतवणुकीसाठी एक चांगला जिल्हा आहे. येथे रस्ते, वीज, पाणी यासारख्या आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. तसेच महाराष्ट्र सरकारचा मोठा पाठिंबा देखील आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी उद्योग क्षेत्राला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. आमदार अनुप अग्रवाल यांचे विशेष कौतुक करताना बावनकुळे म्हणाले, मी अडीच वर्षापूर्वी अनुप अग्रवाल यांना सांगितले होते की ते आमदार होतील आणि एम I D C व उद्योजकांना पुढे नेऊन धुळे जिल्ह्याला विकासाच्या मार्गावर नेतील. आज ते आश्वासन पूर्ण होताना दिसत आहे, याचा मला अभिमान आहे. धुळ्यातील जनतेने योग्य कार्यकर्त्याला न्याय दिला आहे. आमदार अनुप अग्रवाल यांनी विधिमंडळात आपल्या भागाच्या विकासासाठी मंत्रालयात प्रयत्न केले आहेत. ते चांगल्या अर्थाने डाकू आहेत. त्यांनी मंत्रालयाला आपल्या गावात आणले आहे, असे बावनकुळे म्हणाले. त्यांच्या या विनोदाने उपस्थितांमध्ये हशा पिकला. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळ्याच्या जनतेचे आभार मानले पाहिजे. योग्य कार्यकर्त्याला योग्य संधी, विधानमंडळात जाण्याची संधी आणि विधानमंडळामध्ये डाका टाकण्याची संधी त्याला मिळाली. मी आता बोललो की अलीबाबा चाळीस चोर नाही किंवा कुठले डाकू पिस्तूल घेऊन घुमणारे डाकू नाही. मंत्रालयाच्या प्रत्येक टेबलवर फिरून मंत्र्याकडे जाऊन आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे याकरता त्या ठिकाणी मंत्रालयाला आपल्या गावात आणणे, आपल्या जिल्ह्यात आणणे याला काम करणारा असा अनुप अग्रवाल एक चांगला चांगल्या अर्थाने डाकू आहे. मलाही नाही कळलं की सहा महिन्यात अनुप अग्रवालने काय काय घेऊन गेले. आणि अनुप अग्रवाल आल्यावर मी असो, जयकुमारजी असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असो, अजित पवारजी असो, अनुप अग्रवाल आल्यानंतर आमची कुणाची हिंमत नाही आहे त्याच्या कागदावर नाव नाही. त्यामुळं आपण जे इन्व्हेस्टमेंटचे या ठिकाणी जेवढे प्रस्ताव या ठिकाणी दिले आहेत ते प्रस्ताव आपण पूर्णत्वास न्या. आम्ही दिलेला प्रत्येक शब्द या ठिकाणी पाळल्याशिवाय राहणार नाही. उद्योजकाच्या पाठीशी. आणि परवा तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, आमच्या राज्यातल्या उद्योजकाला कोणी गुंडागिरी करेल आमच्या उद्योजकाची, तो सरळ तो सरळ या राज्याच्या बाहेर त्यांना पाठवण्याची व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळं कोणती गुंडागर्दी, बदमाशी हे व्यापाऱ्यासोबत चालणार नाही, उद्योजकाच्या विरुद्ध चालणार नाही, उद्योजकाला कुठलाही त्रास. माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी धुळे जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल धुळे जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे. त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या धुळे जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुपबाबू अग्रवाल यांना मी अडीच वर्षापूर्वी सांगितलं होतं. अडीच वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला एम I D सीला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला धुळे जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की अडीच वर्षांनी, म्हणजे मी दोन हजार बावीसला बोललो होतो अनुपला, धुळे जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तू आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे रेकॉर्ड ब्रेक मतं घेऊन तू आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तू आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला धुळे जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे. मला अभिमान.